परमपूज्य आई श्री कलावती देवी यांचे चरित्र प्रथमोल्लास, विवाह व संसार. मुलाला 2 महिने झाल्यावर यापुढे येथे राहू नये, हुबळीला सिद्धाश्रमात जाऊन सिद्धारूढ स्वामींच्या आज्ञेप्रमाणे तेथे सेवा करीत राहावे असे रुक्माबाईंना सारखे वाटू लागले. एके दिवशी त्यांनी हा आपला विचार आपल्या मातोश्रींजवळ मांडला. त्यासमयी सीतामाई एकदम स्तब्ध झाल्या. त्यांच्या डोळ्यांवाटे अश्रुप्रवाह सुरू झाला. मुखावाटे एकही शब्द बाहेर पडेनासा झाला. ते पाहून रुक्माबाई म्हणाल्या, आई, जन्माला आल्याचे काहीच जर मी सार्थक केले नाही तर हा देह उगाच वाढवून तरी काय प्रयोजन? बुवा म्हणत होते की काळाचे कधी बोलावणे येईल याचा नेम नाही, तेव्हा तत्पूर्वीच मनुष्याने आपले कर्तव्य उरकून घेतले पाहिजे. म्हणून तू शोक न करता गुरूंची सत्वर माझ्यावर कृपा हो असा आनंदाने मला आशीर्वाद दे. त्यावर मातोश्रींना नमस्कार करून त्या आत गेल्या. दुसरे दिवशी बाबूराव काही कामानिमित्त रुक्माबाईंच्या खोलीत आले. तेव्हा बोलता बोलता त्यांनी मातोश्रींपुढे मांडलेला विचार त्यांच्यापुढेही मांडला. मुलीच्या तोंडचे हे शब्द कानी पडताच बाबूरावांना छातीत कोणीतरी खंजीर खुपसल्याप्रमाणे झाले. ते धाडकन जमिनीवर कोसळले. राम 14 वर्षे वनवासाला जाणार हे कळताच जशी दशरथ राजाची स्थिती झाली होती तशी यावेळी बाबूरावांची स्थिती झाली. अशा बिकट प्रसंगी कोण कोणाची समजूत घालणार? पण दशरथाची समजूत घालण्यास जसे वशिष्ठ पुढे झाले त्याप्रमाणे बाबूरावांचे समाधान करण्यासाठी तिथे अचानक स्वामी पूर्णानंदांचे येणे झाले. दुरून त्यांना पाहताच सीतामाई चटकन आत गेल्या. बाबूरावांनी त्यांना बसायला आसन दिले आणि नमस्कार केला. स्वामीजींनी विचारपूस केल्यावरून बाबूरावांनी आपल्या दुखण्याचे कारण सांगितले. तेव्हा स्वामीजी म्हणाले, बाबूराव, तुम्ही मोठे भाग्यवान आहात. 9 वर्षांच्या मागे मी जे बाळविषयी भविष्य सांगितले होते ते तुम्ही विसरलात कसे? ही तुमची मुलगी खास जगाच्या उद्धारासाठीच अवतरली आहे. तेव्हा तिची वाट न अडविता तिला सिद्धाश्रमात जाऊन राहण्यास तुम्ही खुशीने संमती द्या.
स्वामीजींच्या तोंडचे हे वाक्य ऐकताच बाबूरावांचे समाधान झाले. सीतामाई व रुक्माबाई या उभयतांनी माझघरातूनच त्यांना नमस्कार केला. स्वामीजी स्वस्थानी परतल्यावर बाबूरावांनी सिद्धाश्रमात जाऊन राहण्यास रुक्माबाईंना संमती दिली. पण त्याबरोबर आत्ताच याचा विचार करू नको, अजून काही दिवस जाऊ दे असेही सांगितले. आश्चर्याची गोष्ट ही की स्वामीजी बाबूरावांच्या जवळ बोलत असता सीतामाई आपल्या कामात मग्न होत्या. त्यामुळे रुक्माबाईंच्या भविष्याची गोष्ट बाबूरावांनी जी सीतामाईंच्यापासून गुप्त ठेवली होती ती यावेळी पण गुप्तच राहून गेली. रुक्माबाईंचे मत बदलावे म्हणून घरात राहूनच देवाची कृपा संपादन करता येते हा विचार रुक्माबाईंच्या मनावर ठसविण्यासाठी बाबूरावांनी त्यांना नवीन नवीन ग्रंथ वाचावयास आणून दिले आणि अनेक गोष्टी त्यांना समजावून सांगण्यास आरंभ केला. पुढे थोडक्याच दिवसात बाबूराव स्वर्गवासी झाले. त्यांनाही 3 दिवस असतानाच मरणाचा दिवस समजून चुकला होता. त्यामुळे आप्तेष्ट व मित्रमंडळींना मुद्दाम ते भेटून आले होते. मरणाच्या दिवशी दुपारी दुकानातून जेवणाला जे घरी आले ते, मला कासावीस होत आहे, गाईचे दूध असले तर थोडे दे, मी नंतर सावकाश जेवीन, तोवर तुम्ही जेवून घ्या असे म्हणाले. तेव्हा सीतामाई म्हणाल्या, पोटात काही नसल्यामुळे कासावीस होत असावे, स्वयंपाक तयार आहे तेव्हा जेवून घ्यावे म्हणजे बरे वाटेल. तेव्हा बरे म्हणून बाबूराव जेवणाला बसले. तोच त्यांच्या छातीत कळ आली. त्यामुळे त्यांना अगदीच बसवेनासे झाले. त्यावर लगेच ते पानावरून उठले आणि जाऊन अंथरुणावर निजले. तोच त्यांना रक्ताची उलटी झाली व त्यासरशी त्यांचे प्राणोत्क्रमण झाले. थोड्याच वेळात हे वर्तमान गावभर कळाले. त्यासमयी त्यांना आजवर त्यांच्याकडून औषध अगर सल्ल्याच्या रूपाने मदत मिळत गेली त्या सर्वांना आपला एक मोठा आधारच तुटला असे वाटले. त्यामुळे स्मशान यात्रेला गावचे व परगावचे मिळून जवळजवळ 500 लोक जमले होते. सीतामाईंना तर त्यांनी गाईचे दूध सांगितले असता आपण जेवणाची वेळ झाली म्हणून दूध दिले नाही, दूध नाही ते नाही पण अन्न देखील त्यांच्या पोटात गेले नाही हे आठवून फार फार वाईट वाटू लागले.
कोणतीही गोष्ट मनात आल्याबरोबर करावी, कारण उद्याचा भरवसा नाही. आज नको उद्या करू असे म्हणून कोणत्याही बाबतीत चालढकल करू नये असे बाबूराव वरचेवर म्हणत असत. एखादे वेळी मुलांनी येत्या सणाला अमुक एक पक्वान्न करावयाचे असे जर म्हटले तर ते त्याच दिवशी करण्यास सांगत. त्यांच्या सांगण्यातील अर्थ यावेळी आठवून त्यांना अतिशय दुःख होई. रुक्माबाईंनी अवघी 4च वर्षे जरी संसार केला तरी तो नीटनेटका असाच झाला. त्यामुळे त्यांच्यावर खुश होऊन देवाने आपल्या षड्गुणैश्वर्यापैकी बहुमोल असे वैराग्यरूपी ऐश्वर्य त्यांना बहाल केले. परंतु देवाची गुप्त करणी सामान्य माणसांना कशी कळणार? सीतामाईंचे सांत्वन करावयाला आलेली आप्तेष्ट मंडळी रुक्माबाईंना अनेक प्रकारे बोध करू लागली. पण झोपलेल्या माणसाला कोणीही उठवील, जो जागा आहे त्याला कोण उठविणार? त्यांची मावशी त्यांना म्हणाली, बाळ, अजून तू वयाने लहान आहेस, तेव्हा यापुढे तू शिक्षण घेणे बरे. जर तुम्ही शिकावयाची इच्छा असेल तर मी तुझ्यासाठी प्रयत्न करीन. रुक्माबाई म्हणाल्या, यापुढे शिक्षण माझ्या डोक्यात बिलकुल शिरणार नाही. मावशीने त्यांना म्हटले, नर्सकाम फार सोपे असते व त्यात आपल्या हातून परोपकारही घडतो. ते शिकण्याची तुझी इच्छा असल्यास तसे मला सांग, म्हणजे या कामी मी जरूर प्रयत्न करीन. त्यावर रुक्माबाई म्हणाल्या, परोपकार कशात घडत नाही? सकाळी उठल्यापासून रात्री निजेपर्यंत जे जे काम आपण करतो त्या सर्वात सूक्ष्म दृष्टीने पाहू गेल्यास प्रत्येक माणसाकडून परोपकार घडतच असतो. नर्स कामात बोलावणे येईल तेव्हा जावे लागते, त्या समयी रात्र म्हणून चालणार नाही. मला तर सोबती वाचून बाहेर जायला भीती वाटते. असे असता ते काम माझ्याकडून कसे होईल? परोपकाराचा खरा अर्थ एक संतच जाणतात. तुम्ही ज्याला परोपकार म्हणता त्याहून अगदीच निराळा परोपकार मला करावयाचा आहे. रुक्माबाईंचे हे बोलणे ऐकून त्यांच्या मामांना अतिशय राग आला. ते म्हणाले, अजून तुझे वय 19 वर्षांचे आहे. पुढचे आयुष्य घालविणे तुला फार फार कठीण जाईल. म्हणून कोणा एकाचे तरी तुला ऐकलेच पाहिजे. मी म्हणतो की तू पुनर्विवाह करून घ्यावा. यावेळी तू जर कोणाचेही ऐकणार नसशील तर तुझा हट्टी स्वभाव तुला पुढे जाचल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र पक्के लक्षात ठेव.
त्यावर रुक्माबाई मामांना म्हणाल्या, मामा, ज्याची संसार सुखाची इच्छा पुरी झाली नसेल त्यांनी खुशाल पुनर्विवाह करावा. स्त्रिया म्हणजे परस्वाधीन, त्यांना पुरुषांच्या आधाराची अत्यंत आवश्यकता आहे. म्हणून तुम्ही मला असा आग्रह करीत आहात, हे बरोबर आहे. परंतु मला जर पुरुषांच्या आधाराची आवश्यकता असती तर देवाने त्यांना का माझ्यापासून हिरावून नेले असते? पुरुषांचा आधार थोडा देखील राहू नये म्हणून वडिलांना देखील देवाने मागे ठेवले नाही. मामा, तुमचे म्हणणे मी मान्य करीत नाही म्हणून तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. पुनर्विवाह करून घेऊ नये असे माझे मत नाही, पण ज्याच्याशी संबंध जोडावयाचा तो कधीही मरणार नाही याची तुम्ही मला खात्री देऊ शकता काय? ते आधी सांगा. तसे कसे होईल? असे जर तुम्ही म्हणत असाल तर मी सांगते, जो कधीही मरणार नाही अशा अमराशीच मी विवाह करण्याचे ठरविले आहे. तेव्हा ते निरुत्तर झाले. पुढे एके दिवशी बिज्जूर या गावची रुक्माबाईंची एक सहपाठी देवी ही त्यांच्या भेटीला आली. त्यांना पाहताच आश्चर्याने तिने तोंडावर हात ठेवला आणि रुक्माबाईंना उद्देशून ती म्हणाली, बाळ, हे काय, सर्वच दागिने काढून टाकलेस की? अगं, मनुष्याने याच जन्मात तर सर्व काही हौस पुरवून घ्यावयाची आहे. तुझ्यासारखीच माझी पण अवस्था झाली आहे. पहा, मी तर एकही दागिना काढला आहे का? परमेश्वराने जे ऐश्वर दिले आहे त्याचा याच जन्मी आम्ही यथेच्छ उपभोग घेतला पाहिजे. पुन्हा मनुष्य जन्मच आपल्याला मिळेल हे कशावरून? तिचे हे भाषण ऐकून रुक्माबाई म्हणाल्या, देवी, स्त्रियांनी चांगले चांगले नेसावयाचे, सुंदर सुंदर दागदागिने घालावयाचे, बाहेर कोठे भटकायला जाऊ नये म्हणून, ते यजमानांना बायका चांगल्या दिसाव्यात म्हणून. यजमान इहलोक सोडून गेल्यावर चांगले नेसण्यात किंवा दागिने घालण्यात काय अर्थ आहे? याकरिता यापुढे मी दागिने घालणार नाही किंवा चांगली लुगडी पण नेसणार नाही. जगाला मी वेडी दिसली पाहिजे असे मी माझे वर्तन ठेवणार. तेव्हा ती निरुत्तर होऊन घरी परतली. ओम नमः शिवाय.